नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंडी सुरू आहे. थंडीमध्ये मुलांना सकाळी सकाळी उठून टिफिन बनवावा लागतो, ते आपल्याला अजिबात उठावंसं वाटत नाही आहे, कारण इतकी थंडी आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनला नक्की द्या. खूप हेल्दी आहे आणि झटपट होते आणि टेस्टी पण होते. चला तर मग स्टार्ट करूया. पहिल्यांदा इथे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, साईडला ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर इथे मी रात्री मुगाची डाळ भिजत घातली होती आणि ती छान भिजलेली आहे, तिला पण दोन ते तीन वेळेस मी वॉश करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे डाळ काढून घ्यायची आहे, जेवढी मावेल ना तेवढी. त्याच्यानंतर आपल्याला बिलकुल पाणी टाकायचं नाही आहे, न पाणी टाकता आपल्याला मिक्सरला ही डाळ फिरवून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही करायचं, ओबडधोबड फक्त आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकताय मी ओबडधोबड छान ही मुगाची डाळ वाटून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे राहिलेली जी आहे ती सुद्धा मी वाटून घेऊन एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला ते हे काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मुगाची डाळ मी एका बाउलमध्ये काढलेली आहे आणि राहिलेली आहे ती सुद्धा मी अशाच प्रकारे वाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे काही भाज्या कट करून घेतल्या होत्या, पाहू शकताय कांदा आहे, गाजर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. जर तुम्हाला अजून भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही इथे अजून भाज्या ॲड पण सुद्धा करू शकता. तर पाहू शकताय सगळ्या भाज्या मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आता सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहे. आपल्याला लाल तिखट वगैरे नाही टाकायचं आहे, कारण आपण मिरची टाकली होती, म्हणून आपल्याला गरम मसाला, धना धने पावडर टाकून घ्यायचा आहे आणि इथे चाट मसाला पण टाकून घ्या, त्याच्याने पण चव खूप छान येते. त्याच्यानंतर आपण जे पोहे भिजत ठेवले होते ते छान भिजलेले आहेत. आता ते पोहेसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता पूर्ण हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हे पूर्ण मिक मिश्रण जे आहे ते मी हळूहळू अशा प्रकारे मिक्स करून घेते. तर पाणी वगैरे अजिबात टाकू नका, जेवढं मॉइश्चर आहे डाळीचं त्याच्यामध्येच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं हे सारण किंवा बॅटर जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता मी इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. तुम्ही तवा ठेवून घेतला चपाती बनवायचा वगैरे किंवा डोसा बनवायचा पॅन जरी ठेवून घेतला तरी काहीच हरकत नाही. ते आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, तव्याला असो या पॅनला. तर अशा प्रकारे मी तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पॅन गरम व्हायला ठेवायचा आहे. गरम व्हायला ठेवल्यानंतर त्या बॅटरमधलं अगदी थोडंसं बॅटर आपल्याला हातावर घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि आपल्याला हव्या तशा साईजमध्ये एकदम गोल असं एक अशा प्रकारे एक शे साईज बनवून घ्यायची आहे.
जर तुम्हाला हातावर बनवता येत नसेल ना तर दुसरासुद्धा पर्याय आहे. आता हे बनवून आपल्याला टाकायचं आहे पहिल्यांदा अशा प्रकारे. त्याच्यानंतर दुसरा आपल्याला अशा प्रकारे एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, तव्यावर टाकायचा आहे आणि आपल्याला हव्या तशा साईजमध्ये अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे, लहान मोठा पातळ वगैरे. जर तुम्हाला असं भीती वाटत असेल तर हातावर तुम्ही पण करू शक हातावर करून घ्यायचं, नंतर टाकायचं, किंवा तुम्ही अशा प्रकारे तव्यावर टाकूनसुद्धा थापून घेऊ शकता. अगदी पटापट होतात, पोळत वगैरे अजिबात नाही. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि छान हा जो प हे आहे टिक्की जी आहे ते भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकता एका साईडने छान भाजलेली आहे. आता ह्याला पलटवून टाकूयात. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने उलटून पलटून आपल्याला दोन ते तीन वेळेस छान अशी भाजून घ्यायची आहे. पाहू शकताय कुरकुरीत भाजलेली आहे आणि खालून सुद्धा छान अशी भाजलेली आहे. पाहू शकताय तुम्ही दोन्ही साईडने छान भाजलेली आहे. आता आपल्याला बाहेर काढायचा ह्याला असा वेळ झालेला आहे आणि राहिलेल्या सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे छान बनवून भाजून घ्यायच्या आहेत. डाळ पाहू शकताय किती छान दिसते आणि डाळ एकदम कुरकुरीत झाली आहे. तर अशाच प्रकारे दुसरेसुद्धा मी थापून घेतलेले आहेत आणि दुसरेसुद्धा छान असं मी भाजून घेणार आहे. दोन्ही साईडने अशाच प्रकारे जे राहिले ते कुरकुरीत भाजून घ्यायचेत. माझ्या मुलांना मी नेहमीच ही टिफिनला देत असते रेसिपी, झटपट होते. तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता हे सुद्धा खालून भाजले आहेत, याला सुद्धा मी आता पलटवून टाकणार आहे आणि याला सुद्धा असंच दोन ते तीन वेळेस अलटून पलटून छान असं कुरकुरीत भाजून घेणार आहे. खूप छान लागतं आणि हेल्दी रेसिपी आहे. सकाळी सकाळी मुलांना तुम्ही देऊ शकता, नाश्त्याला बनवू शकता. तर नक्की ट्राय करा, एकदम छान अशी कुरकुरीत होते, किती छान दिसतीये. तर नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर ना माझ्या कमेंट बॉक्समध्ये रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला पण विसरू नका. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर एकदम छान सॉफ्ट अशी ही रेसिपी झाली होती, मला तर खूप आवडली. ह्या थंडीमध्ये ही रेसिपी ना नक्की तुमच्या मुलांसाठी बनवा आणि नाश्त्यालासुद्धा बनवू शकता तुम्ही. नक्की ट्राय करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.